उद्धव ठाकरे पुन्हा अडचणीत. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना सगळ्यांना सोबत घ्यायचं असेल तर त्यांना आम्हाला इंडिया आघाडीत घ्यावं, हे विधान आहे प्रकाश आंबेडकर यांचं. आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी आणि ठाकरेंची शिवसेना यांच्यात आधीच राजकीय आघाडी झालेली आहे. इंडिया आघाडीची चर्चाही नव्हती, त्यावेळी ठाकरे आंबेडकर एकत्र आले. पण आता आंबेडकरांच्या वंचितमुळेच ठाकरे कात्रीत अडकलेत का, अशी स्थिती निर्माण झाली आहे. कारण काँग्रेसने अजूनही वंचितला सोबत घेण्याबद्दल सस्पेन्स कायम ठेवलाय. परिणामी हाच मुद्दा वंचितची चलबिचल वाढवण्यास कारण ठरलाय. काही दिवसापूर्वी इंडिया आघाडीची दिल्लीत बैठक झाली. आंबेडकरांच्या वंचित बहुजन आघाडीला सोबत घ्यावं आणि त्यांच्या पत्राला उत्तर द्यावं, अशी सूचना शरद पवारांनी याच बैठकीत काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना केली. पण यावर काँग्रेसकडून अद्यापही भूमिका स्पष्ट करण्यात आलेली नाही. त्यामुळे काँग्रेसच्या मनात काय, असा प्रश्न उपस्थित होतोय. आता ठाकरेंसमोर दोनच पर्याय शिल्लक आहेत. लोकसभा निवडणुकीत विजयासाठी लागणाऱ्या मतांचं गणित बघता ठाकरे महाविकास आघाडीला सोडणं शक्य नाही. त्यामुळे आंबेडकरांना मविआत घेण्यासाठीच प्रयत्न करणं ठाकरेंच्या हातात आहे. काँग्रेसकडून जर नकार आला तर मात्र ठाकरेंना आंबेडकरांची साथ सोडावी लागेल.